नाशिक लोकसभेचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार हे तीन मे रोजी मोठं शक्ती प्रदर्शन करीत वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. नाशिक लोकसभेत मतदारसंघाचे उमेदवार करण गायकर आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार मालती थवील यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी वंचित बहुजन आघाडीची नियोजन बैठक पार पडली. सदर बैठकीला जिल्हाध्यक्ष पवन पवार, वंचित बहुजन आघाडीचे नेते वामन गायकवाड, शहराध्यक्ष अविनाश शिंदे, डॉक्टर संजय जाधव, विजय वाहुळे, नितीन मोहिते पाटील सर, वंचित बहुजन आघाडी आणि छावा संघटनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी हजारोंच्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन जिल्हाध्यक्ष पवन पवार आणि नाशिक लोकसभेचे उमेदवार करण गायकर यांनी यावेळी केलं.
तीन तारखेला सुजात आंबेडकरांच्या उपस्थितीमध्ये अ, आमचे दोन्ही उमेदवार उमेदवारी अर्ज भरणार आहे आणि हा अर्ज भरत असताना आम्ही लाखाच्या संख्येने अ, कमीत कमी लोक हजर राहतील. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं, छावा मा संघटनेच्या वतीने तुम्हाला आश्वासन देतो. जनतेला असं आवाहन करेल का बाळा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी गरीब कुटुंबातली, शेतकरी गरीब कुटुंबातील दोन्ही मुलांना तिकीट दिलेले आहे नाशिक जिल्ह्यामध्ये मराठा समाजाच्या. तर ही अ, ही क्रांती घडवायचा क्रांतिकारी भूमी ही या नाशिक जिल्ह्यातील सर्वसामान्य लोकांना असं सांगू इच्छितो की दोन्ही उमेदवारांना लाखोच्या संख्येने निवडून द्यावा अशी अपेक्षा बाळगतो.
आज मेळावा झालेला आहे, काय नियोजन ठरलेलं आहे उमेदवारी अर्ज?
ती येत्या तीन तारखेला वंचित बहुजन आघाडीचे आम्ही दोन्ही उमेदवार नाशिक लोकसभा, दिंडोरी लोकसभा शक्ती प्रदर्शनासह शेतकऱ्यांची दोन्ही मुलं उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. श्रद्धेय बाळासाहेब प्रकाश आंबेडकर साहेबांनी आम्हाला या दोन्ही मतदारसंघातून जी उमेदवारी करण्याची संधी दिली, त्या संधीचं सोनं करून बारा बलुतेदार अठरा पगड जातीच्या सर्व जाती समूहाला एकत्र करून छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर यांचे विचार एकत्र घेऊन आम्ही या लोकसभेला सामोरे जात आहोत. आम्हाला टीका टिप्पणीच्या राजकारणापेक्षा विकासाचं राजकारण करायचं आहे. जातीय तेढ निर्माण करणं, धर्माची भाषा करणं याच्यापेक्षा शेतकऱ्याची भाषा करणं, विद्यार्थ्यांची भाषा करणं, सहकार क्षेत्राची भाषा करणं, पर्यावरणाची भाषा करणं हा आमचा मुख्य उद्देश असेल. जातीय समीकरणं मांडण्यापेक्षा शेतकऱ्याला हमीभाव कसा मिळेल, धर्माची भाषा करण्यापेक्षा आमच्या विद्यार्थ्यांना शिक्षण कसं चांगलं मिळेल, या सगळ्या धोरणांच्या संदर्भामध्ये आमची उमेदवारी येत्या तीन तारखेला सकाळी नऊ वाजता अण्णाभाऊ साठे पुतळ्यापासून ते कलेक्टर ऑफिस जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत शक्ती प्रदर्शनासह जात आम्ही दोन्ही उमेदवार अर्ज दाखल करतो.
सुजात आंबेडकर साहेब जे युवा नेते आहेत वंचित बहुजन आघाडीचे, ते हा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी येत आहे आणि त्यांच्याबरोबर प्रदेश कार्यकारिणी असेल, जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख असतील, महानगर प्रमुख असतील, उत्तर महाराष्ट्राची कार्यकारिणी असेल, हे सगळे पदाधिकारी आणि आमचे छावा क्रांतीवीर सेनेचे पूर्ण राज्यातले पदाधिकारी या उमेदवारी अर्ज नामांकन दाखल करण्यासाठी येणार आहेत.
वंचित बहुजन आघाडी आपल्या उमेदवारांचा अर्ज दाखल करताना शहरात रॅली काढून मोठं शक्ती प्रदर्शन करणार आहे. एम एन भारतसाठी संदेश केदारे, नाशिक.